Ranjitsinh Naik Nimbalkar यांची कलेढोण येथे रॅली, उदंड प्रतिसाद. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची कलेढोण येथे कोपरा सभा नुकतीच झाली. यावेळेला ते बोलताना म्हणाले की भारत महासत्ता होण्यासाठी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जिंकून देणं हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे, असे मत यावेळेला युतीचे उमेदवार व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नुकतेच कलेढोण येथे कोपरा सभेमध्ये बोलताना व्यक्त केले. कोपरा सभेमध्ये विविध गावातील लोकांना भेटी देऊन यावेळेला उदंड प्रतिसाद देण्यात आला. यावेळेला सर्व मतदारांना जागृती करण्यासाठी प्रचार सभेचं आणि प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीमध्ये बहुसंख्य महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मानचे आमदार जयकुमार गोरे यांच्यासह अनेक मान्यवर व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपस्थित कार्यकर्त्यांच्या समवेत गाठीभेटीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झालेला आहे. आपण पाहतात mandeshi news. माण तालुक्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण पुन्हा एकदा माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा.